हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे खाली बसून 50 काउंट चॅलेंज व्हिडिओ पाहणार आहोत. तर आज आपण इथे ना फक्त आपल्या कमरेसाठी, पूर्ण फोकस आपल्या कमरेसाठी असणार आहे, कारण जो काही आपण ज्या वेळेला साडी नेसतो किंवा पॅन्ट टी शर्ट काही घालतो ना, त्यावेळेला पाठीमागून किंवा साईडून कमरेचा जो घेर असतो, कमरेची जी चरबी असते ना, ती खाली लटकत असते आणि ते आपले जे काही आपले इथे लव्ह हँडल असतात ना, ते खूप आपल्याला विचित्र दिसतात आणि त्यामुळे आपण जो कोणताही ड्रेस घालतो ना, तो आपल्याला परफेक्ट व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे ना त्याच्यासाठीच आज आपण एकदम इथे इझी, एकदम सिंपल आपण खाली बसून एक्सरसाइज करू शकतो त्या पाहणार आहोत. तर मग चला स्टार्ट करूया. आपण इथे फर्स्ट एक्सरसाइज जी पाहणार आहोत ना, त्या एक्सरसाइजमध्ये आपला वॉर्मअप सुद्धा होऊन जाणार आहे. दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहेत आणि इथे आपल्याला दोन्ही हात सरळ आणि इथे आपल्याला उजव्या हाताने डाव्या पायाला टच करायचे. 1 2 3, जेवढं फास्ट करणार ना फ्रेंड्स तेवढा तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40. 10 more. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. जो काही प्रेशर आला असेल ना तो पूर्ण ह्या साईडला येतो. नक्की ट्राय करा. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. डावा पाय फोल्ड करायचा आहे, उजव्या हाताने आपल्याला पकडायचा आहे, श्वास घ्यायचा, श्वास घेत हा हात वरती. 1, श्वास सोडला, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, हात पूर्ण स्ट्रेट ठेवायचा आहे. 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40. 10 more. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. जो प्रेशर आहे ना पूर्ण तुम्हाला ह्यासाठी जाणवणार सुद्धा आहे आणि तुम्ही ही एक्सरसाइज केल्यावरती थोडंसं इथे तुम्हाला दुखणार सुद्धा आहे. पुन्हा दुसऱ्या दिवशी तीच एक्सरसाइज करा, हळूहळू करा, ज्यामुळे स्ट्रेचिंग होणार आहे व्यवस्थित आणि तुमचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट अपोजिट साईडला त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. डाव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडून ठेवायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. 10 more. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Body relax करायची आहे आणि त्यानंतरच दुसरा सेट मारायचा. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करायचे, जसं आपण मांडी घालून बसतो तसं. थोडे लूज ठेवा पाय करायचंय. आपला उजवा हात आपल्याला खाली ठेवायचा आहे, डावा हात वरती. 1, 2, जेवढं खाली जाऊ शकता हात पूर्ण स्ट्रेच ठेवा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50 and relax. इथे आपल्याला रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स, इथे आपण ना शेवटला जी एक्सरसाइज पाहणार आहोत त्या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमची पाठ दुखत असेल, जर कंबर दुखत असेल तर त्यासाठी सुद्धा आराम मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या एक्सरसाइज सोबतच ना तुम्ही तुमच्या कमरेवरचा फॅट कमी करणारच आहात, पण तुम्हाला तुमची कंबरदुखी आणि तुमची पाठदुखी सुद्धा बरी होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा उजवा हात समोर ठेवायचा आहे आणि डावा हात पाठीमागे ठेवायचा आहे आणि कमरेला ट्विस्ट करायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. इथे 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 30 30. तर फ्रेंड्स, तुम्हाला असं कंटिन्यू करायचं आहे. बघा, यामुळे तुम्ही तुमच्या कमरेवरची जी काही चरबी आहे ना ती आरामशीर कमी करणार आहात. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.